कवितेचा शीर्षक आहे या मुलींना सार कळत कुणाच कुणासाठी कुठे दुखत कुणाला कधी काय खुपत कुठे फक्त धूर उठतो आणि कुठे खरच काळी जळत खरंच सांगते या मुलींना सार कळत प्रत्येक ठिकाणी मागे फिरणारे प्रत्येक ठिकाणी मागे फिरणारे आणि प्रत्येक मुलीत जुगाड शोधणारे गड आपल्याच ताब्यात सांगणारे hmm. गड आपल्याच ताब्यात सांगणारे आणि तिच्या बरोबर तिच्या मैत्रिणीचा वर हे नंबर मागणारे yeah, स्वतःला बाजीराव समजणारे शिलेदार hmm, hmm. स्वतःला बाजीराव समजणारे शिलेदार अहो तिच्याही वेटिंग लिस्ट मध्ये असतात असे चार wow. wow, wow. दुसऱ्याची गाडी आणि तिसऱ्याचा शर्ट केलाय ना सगळ्यांनी असं कधीतरी दुसऱ्याची गाडी आणि तिसऱ्याचा शर्ट किती होतो मी नॉनसेन्स मुलींना डोळ्याची भाषा समजते तिला असतो एक सिक्सेन्स मुलगी वयाच्या पुढे चालते हे तिला नैसर्गिक मिळत मुलगी वयाच्या पुढे चालते हे तिला नैसर्गिक मिळत आणि खरंच सांगते या मुलींना सार कळत वा वा, वा, वा। म्हणून उगाच त्रागा करायचा नाही सल्ले लक्षात ठेवा कधी तर कामात येतील उगाच त्रागा करायचा नाही आणि गल्लीत चक्राही मारायच्या नाही उगाच त्रागा करायचा नाही आणि गल्लीत चक्राही मारायच्या नाही अहो अशा कुठे या पोरी पटतात यांना अशी रोजच भेटतात <laughs> आणि मग आता लक्ष देऊन ऐका कि एका गुलाबात पोरगी भाळली रोहित जर एका गुलाबात पोरगी हे तुमच्यासाठी वर नाही लग्नाच मात्र खरं नाही पुढच्या वेळी नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचतील तुमची दाद ही माझ्यापर्यंत पोहोचू द्या की कुणाची धाव कुंपणापर्यंत पर्यंत या मुली लगेच वेचतात वा वा कुणाची धाव कुंपणापर्यंत या मुली लगेच वेधतात तुम्हाला हवी असते हुरपरी तुम्हाला हवी असते हुरपरी मुली लेकराचा बाप शोधतात ज्याचं त्याच गणित असतं ज्याच त्याच गणित असत ज्याला त्यालाच हे जुळत आणि खरंच सांगते या मुलींना सार कळत कोण मनाचे इमले बांधतो कोण स्वप्नात बंगले धावतो कोणाच्या बापाचा पगार किती आणि कुणाच्या खात्यात उधार किती सार माहीत असत म्हणून उगाच थापा मारायच्या नाहीत आणि भाकाही करायच्या नाहीत भर छाती पिच भर सीना किती छाती किचभर सीना जितकी जरुरी तितकीच ताना जितकी जरुरी तितकीच ताना आपल्याच गुराई आपला चोथा आपल्याच गुराई आपला चोथा याला कुठं हे वळत आणि खरच सांगते या मुलींना सार किती पसरायचं आणि किती सावरायचं मुलींना चांगलं ठाऊक असतं किती पसरायचं आणि किती सावरायचं मुलींना चांगलं ठाऊक असतं ती जीवनाचा हिशोब मानते आणि याच सारच भाऊक असत प्रेम करिअर नोकरी लग्न याचा कुठे हिशोब हो जुळतो प्रेम करिअर नोकरी लग्न याचा कुठे हिशोब जुळतो नवरा आणि बॉयफ्रेंड यातला फरक मुलींना चांगला करतो चॉकलेट हिरो आणि सिक्स पॅक चॉकलेट हिरो आणि सिक्स पॅक आयुष्य भरपूरत नाही आणि म्हणूनच मुली बॉयफ्रेंडशी लग्न करत नाही जरा हसून बोलला ना उशिरा कळला तरी नंतर चॉकलेट हिरो चॉकलेट हिरो आणि सिक्स आयुष्यभर पुरत, पुरत नाही आणि म्हणूनच ना मुली बॉयफ्रेंडशी लग्न करत नाही जरा हसून बोलला ना कामा जरा अजून बोलल ना कि कामा आणि खरंच सांगते या मुलींना सार कळते पुढच्या वेळी ज्यांना प्रेम कळत त्यांच्यासाठी की विश्वासाने हात धरतो त्याला बोलण्याची गरज नसते या हातातून त्या हातात एक धमनी सतत भासते मुलींना हवा असतो विश्वास मुलींना हवा असतो विश्वास त्या डोळ्यात सागर ताटून बसतात भाकरी परी करपत असताना काजळलेल्या तव्या परी हस नजरेत किंमत दिसू दे तुझ्या नजरेत किंमत दिसू दे तिला सार विश्वन मिळतं आणि खरंच सांगते या मुलींना सार कळत